City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणातील बडतर्फ वादग्रस्त बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते हल्ली मुक्काम अकोला यांनी भ्रष्टाचार करून कमावलेली चलाचल संपत्ती जमा करून तिचा लिलाव करून येणारा सर्व पैसा शासन तिजोरीत जमा करण्याचे आदेश उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना ऑगस्ट दोन हजार चोवीसलाच विभागीय चौकशी समिती प्रमुखांनी दिल्याची माहिती मिळाली आहे. जिल्हा रुग्णालयात झालेल्या विविध प्रकारच्या गैरप्रकार आणि कामकाजातील अनियमितता प्रकरणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस हे दोषी असून त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं टाळाटाळ केली जाते. डॉक्टर तडस यांनी अनेक प्रकारचे नियमभंग करून देखील त्यांना आतापर्यंत कशाबद्दल अभय मिळत आहे आणि त्यांच्यावर कारवाई का होत नाही या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. डॉक्टर तडस यांनी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात जिल्हा शल्यचिकित्सक पदावर कार्यरत असताना अनेक प्रकारच्या अनियमितता केल्या. त्यांनी कामकाजात अनेक गैरप्रकार केले असल्याबाबतची माहिती दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडून सातत्यानं प्रकाशित करण्यात येते. डॉक्टर तडस यांच्यावर अनियमिततेप्रकरणी तात्काळ कारवाई करावी असे निर्देश राज्याचे अवर सचिव अनिल सावरे यांनी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिले होते. तसेच तडस यांच्यावर अनियमिततेचे जे आरोप आहेत त्या संदर्भात दहा दिवसांमध्ये त्यांनी खुलासा करावा असेही निर्देश देण्यात आले होते. मात्र आता या आदेशाला सुमारे साडेपाच महिन्यांचा कालावधी उलटून गेलाय. म्हणजे जी कारवाई सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी व्हायला हवी होती ती सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत देखील झालेली नाही. यावरून राज्याच्या आरोग्य विभागाचा कारभार अधिकाऱ्यांनी किती ढिसाळ करून टाकलेला आहे हे दिसून येत आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अवर सचिवांनी जे पत्र जारी केले त्यात असं म्हटलंय की सन दोन हजार वीस एकवीस मध्ये डॉक्टर नितीन तडस यांनी बुलढाणा येथे जिल्हा शल्यचिकित्सक पदावर कार्यरत असताना कार्यालयीन रोखवहीमध्ये दैनंदिन जमा खर्चाच्या नोंदी घेऊन महिन्याअखेर त्याचा गोषवारा नोंदवून त्यावर आहरण आणि संवितरण अधिकाऱ्यांनी स्वाक्षरी केली नाही याची पडताळणी करण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुख म्हणून तडस यांच्यावर होती. तसेच बँक पासबुक आणि रोख नोंदवहीमध्ये ताळमेळ पडताळून पाहणं तसेच आहरण आणि संवितरण अधिकाऱ्यांच्या खात्यात शिल्लक राहता कामा नये याची खातरजमा करण्याची जबाबदारी होती. याशिवाय मॉड्युलर ओटी रूमच्या बारा कोटी अकरा लाख तीस हजारांच्या कामाचे कार्यादेश निर्गमित करताना शासन निर्णयाप्रमाणे तीन टक्के सुरक्षा ठेव म्हणून घेणं आवश्यक असताना तशी कार्यवाही करण्यात आली नाही. शिवाय एकशे साठ दिवसांमध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित असताना त्याबाबतही कार्यवाही करण्यात आली नाही. या कामाचे पुरवठा पूर्व तपासणी पीडीआय आणि त्रयस्थ संस्थेमार्फत परीक्षण केलं नाही. मॉड्युलर ओटी रूम कार्यान्वित न करता केवळ साहित्याचा पुरवठा केल्यावर देयकाचे ऐंशी टक्के रक्कम अदा करणं व्यावहारिकदृष्ट्या योग्य नाही. तसेच पुराट आदेश देण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी घेणं आवश्यक असताना तशी कार्यवाही डॉक्टर नितीन तडस यांनी केली नाही. यावरून तडस यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं सिद्ध होत आहे. अशा प्रकारे कामात अनियमितता सिद्ध होत असताना देखील डॉक्टर तडस यांच्यावर गेल्या पाच महिन्यांमध्ये कोणती कारवाई करण्यात आली हे अद्यापही गुलदस्त्यात ठेवण्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणी आता संशय आणखीन बळावू लागलाय. यावरून हे स्पष्ट आहे की आरोग्य विभागातील अधिकारी हे आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशांची पायमल्ली करत आहेत.
डॉक्टर तडस यांच्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्यांवर अवर सचिवांनी थेट कारवाई करणं गरजेचं आहे. तसं झाल्यास जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार निपटून काढला जाऊ शकतो, अन्यथा हा भ्रष्टाचार कधीही थांबू शकत नाही. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील दोषी अधिकारी आणि संबंधित सोलापूर येथील एन एल हेल्थ केअर कंत्राटदार भ्रष्टाचारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जात नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. City news Buldhana.